नमस्कार मित्र हो, English सिरीजचा हा आपला पाचवा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण काही बेसिक शब्दार्थ घेणार आहोत जे का खूप महत्त्वाचे आहे आणि नेहमी वापरातले आहे. ॲक्च्युली हा जो तक्ता आहे मी पुढे शिकवणार आहे, परंतु तो जर तक्ता तुम्हाला त्यावेळेस डायरेक्ट शिकवला तर तुमच्या लक्षात येणार नाही किंवा समजायला थोडं कठीण जाईल. त्याकरता आपण आधी यांना पाठ करून घेऊ आणि मग आपलं कर्ता आणि कर्म हे शिकवून झालं तर आपण तुम्हाला तक्ता आणि त्याचा कसा अर्थ होतो, वाक्यात कसा उपयोग केला जातो, या सगळ्या गोष्टी आपण शिकूच. परंतु आता तुम्ही फक्त काय लक्षात ठेवायचं आहे का प्रथमा विभक्तीमध्ये काय येतात, द्वितीय विभक्तीमध्ये येतात. जर तुम्हाला असेच्या असे जर कॉलम वाईज लक्षात ठेवता आले तर फारच छान गोष्ट आहे. म्हणजे फक्त कॉलम वाईज म्हणजे कसं का द्वितीय विभक्तीमध्ये कोणते शब्दार्थ येतात आणि त्याचा अर्थ काय होतो एवढं लक्षात ठेवता आलं तर फारच छान. आणि जर तेवढंही जरी नाही लक्षात आलं तरी फक्त आय म्हणजे मी, मला, वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, तू किंवा तुम्ही म्हणजे कसं आहे काही एका व्यक्तीसाठी पण आपण यू वापरतो आणि अनेक व्यक्तीसाठी पण आपण यूच वापरतो. म्हणून इथे तू आणि तुम्ही असं दोघं दिलेलं आहे. ही त्यासाठी तो साठी, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते. आता इट बद्दल थोडक्यात सांगतो की निर्जीव वस्तू, प्राणी, पक्षी आणि लहान बाळ. जसं का आपण म्हणतो it is baby, it is a baby. तर बेबी म्हणजे आपल्याला त्याचं जेंडर माहिती नाही, तो मुलगा आहे का मुलगी आहे, त्यावेळेस आपण त्याचा इट म्हणून वापर करू शकतो. त्यावेळेस इटचा वापर आपण तसा करू शकतो. मी म्हणजे मी याचा प्रोनाऊन्स इथे मीच होतो, एम ईचा मी चा अर्थ मी पण होतो आणि मला पण होतो. मग तुम्ही म्हणणार की आयचा अर्थ पण मी होतो आणि मला होतो. तर याचा जर का सपोज तुमचा दरवाजा कोणीतरी ठोकत आहे किंवा दरवाजा नॉकिंग करत आहेत, मग आपण काय म्हणतो, हु is there. जो आतमध्ये असतो घरामध्ये तो विचारतो की दरवाजावर कोण आहे, हु is there. तो काय म्हणतो, it is me. तशा मी साठी जो वापर केला जातो तो हा मी असतो. आपण ते पुढे पूर्ण व्यवस्थित शिकू. फक्त आता तुम्ही काय पाठ करा का आय म्हणजे मी व मला, जसं मी म्हणजे मी व मला, अस म्हणजे आम्हाला, यू म्हणजे तुला किंवा तुम्हाला. आता इथे तुम्ही हे पण म्हणणार का इथे या यूचा अर्थ तू आणि तुम्ही होतो, तर हा यूचा अर्थ तुला आणि तुम्हाला कसा होतो. तर ऍक्च्युली कसं आहे की इथे ज्यावेळेस केस बदलते त्यावेळेस त्याचा थोडासा अर्थ बदलतो. आता इथे कसं यू आर प्लेईंग म्हणजे तू खेळत आहे, जास्त असले तर तुम्ही खेळत आहात. परंतु I gave you a book, मी तुला एक पुस्तक दिले, तर त्यावेळेस तुला किंवा तुम्हाला पुस्तक दिले असं जर म्हणायचं आहे तर त्यावेळेस या यूचा अर्थ तुला किंवा तुम्हाला होतो. जसं I gave you a book, मी तुला एक पुस्तक दिले, तर त्यावेळेस जो तुला आहे त्यावेळेस यूचा अर्थ तुला व तुम्हाला होतो. ते आपण पुढे शिकणारच आहोत. फक्त आता तुम्ही त्याचं फक्त जसेच्या तसे पाठ करा हे शब्दार्थ. हिम म्हणजे त्याला, हर म्हणजे तिला, इट म्हणजे त्याचा, देम म्हणजे त्यांना, ते म्हणजे ते, त्यांची, त्यांना. तर हे कसं होते, काय होते, आपण प्रत्येकाचे वाक्यात उपयोग करून पाहणार आहोत. आता फक्त शब्दार्थ पाठ करा. ॲट ए टाइम तुम्हाला समजवलं पण आणि शब्दार्थ पाठ करायला पण सांगितलं तर थोडक्यात समजायला कठीण जाईल, पण एकदा का तुमचे हे शब्दार्थ पाठ झाले आणि त्यावेळेस जर आपण त्याचा वाक्यात उपयोग केला तर मात्र तुम्हाला एकदम सोपं जाईल समजायला. म्हणून अगोदरच हा व्हिडिओ याच्यासाठी घेत आहे का जेणेकरून तुमचे हे शब्दार्थ सगळे पाठ व्हावे. तर आता हे शब्दार्थ तुम्ही जसेच्या तसे पाठ करून टाका, नंतर आपण त्याचा वाक्यात उपयोग बघू ज्यावेळेस आपण कर्म आणि कर्ता, कारण आपल्याला English बोलण्यासाठी फक्त त्यांच्या रचना किंवा स्ट्रक्चर समजून उपयोग होणार नाही, तर आपल्याला पूर्ण शब्दार्थ जे आहे जे नेहमी वापरातले आहेत, जास्त नाही, तुमचे जर 1000-1500 शब्दार्थ जरी व्यवस्थित पाठ असले ना, म्हणजे सर्व शब्दार्थ, काही नाउन्स तुम्हाला पाठ करावे लागतील. जसे का तुम्हाला काही वस्तूबद्दल काही बोलायचं ते वस्तूचं नाव तुम्हाला English त्या वस्तूला काय म्हणतात हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. किचनमध्ये काही वस्तू तुम्हाला डिस्क्रिप्शन द्यायचं आहे कशा किचनबद्दल, तर तुम्हाला त्या किचनमधल्या प्रत्येक वस्तूचं नाव माहीत असणं गरजेचं आहे. तसंच आपल्याला हे जे बेसिक शब्दार्थ आहे, किमान आपल्याला ही, शी, इट वगैरे हे जे शब्दार्थ आहे हे आपल्याला माहीत असणे खूप गरजेचेच आहे. त्याचा उपयोग आपण पुढे शिकणारच आहोत. म्हणून जसं जसं तुम्हाला काही क्रियापद किंवा काही महत्त्वाचे शब्दार्थ तुम्हाला स्वतः जर काही कलेक्ट करता येत असतील तर त्याच्या नोट्स बनवा आणि ते पाठ करा. ॲट ए टाइम शब्दार्थ सर्व पाठ होत नाही, म्हणून आपल्याला हे हळूहळूच करावे लागतील. तर पुढची एक स्लाइड बघा. ग्रॅमॅटिकली या जे दिसत आहे तुम्हाला हे चारही शब्दार्थ, यांना डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स म्हणतात. आपण प्रोनाउन्स बघितलं आहे, तर नामाच्या ऐवजी वापरले जाणारे शब्द. 9 प्रकार पडतात डेमॉन्स्ट्रेटिव्ह, आपले प्रोनाउन्सचे 9 प्रकार पडतात. ते आपण ज्यावेळेस ग्रामर घेऊ त्यावेळेस बघू. फक्त आता हे शब्दार्थ तुम्ही आज शब्दार्थ म्हणूनच घ्या, त्याचा उपयोग कसा होतो काय होतो मी तुम्हाला इथे थोडक्यात समजून सांगतो. तर हे ग्रॅमॅटिकली प्रोनाउन्स आहेत असं काही तुम्ही लक्षात न ठेवता तुम्ही फक्त दिसचा अर्थ काय होतो, दॅटचा अर्थ काय होतो, दिसचा अर्थ काय होतो, दोजचा अर्थ काय होतो, हे सगळे गोष्टी लक्षात ठेवा आणि ते कधी उपयोग केले जाते हे महत्वाचं आहे. आता हे जे चारही शब्दार्थ आहे हे निर्देश करण्यासाठी वापरले जातात. निर्देश करण्यासाठी म्हणजे काय की एखादी वस्तू तुम्हाला दाखवायची समोरच्याला. आता इथे ते मग ते वस्तू असेल, व्यक्ती असेल, प्राणी असेल, पक्षी असेल, पण मी इथे त्याचा फक्त वस्तू म्हणूनच असा शब्द बोलेल, त्यावरून तुम्ही समजून घ्यायचं समोर काही असू शकते, वस्तू, व्यक्ती किंवा काही असेल. प्रत्येक वेळेस मी फक्त वस्तू असंच बोलेल. तर सपोज पुढे तुम्हाला कुठली वस्तू दाखवायची आहे तर त्यासाठी या डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्सचा किंवा या चारही शब्दांचा उपयोग केला जातो. परंतु प्रत्येक वेळेस थोडा वेगवेगळ्या अर्थाने आणि वेगवेगळ्या गोष्टींसाठी याचा वेगवेगळा वापर केला जातो. तो कसा केला जातो तुम्हाला सांगतो. धिसचा वापर जर वस्तू आपल्या जवळच आहे आणि समोरच आहे आणि तिला तुम्हाला दाखवायची आहे तर धिसचा वापर केला जातो, मात्र ती वस्तू एकच असली पाहिजे.
एक वस्तूसाठी आणि जवळच्या वस्तूसाठी धिसचा उपयोग केला जातो. आता दॅटचा उपयोग कशासाठी केला जातो की वस्तू एकच असते परंतु ती लांब असते, ते लांबच्या वस्तूसाठी दॅट. आता जर एखादी वस्तू खूप लांब आहे आणि तुम्ही त्याला this is a car असं म्हटलं तर चालणार नाही, कारण ती वस्तू खूप लांब आहे. जवळची वस्तू असेल तरच तुम्ही धिस वापरायचा, लांबची वस्तू असेल तर ती वस्तू तुम्हाला दाखवण्यासाठी तुम्ही दॅटचा उपयोग करायचा. त्यानंतर दीज, वस्तू जवळचीच आहे परंतु एकापेक्षा जास्त वस्तू आहे म्हणून आपल्याला इथे दीज वापरायचं आहे. तर वस्तू जवळची आहे, एकापेक्षा जास्त आहे, त्यासाठी आपल्याला धिस चा उपयोग करून चालणार नाही, त्यासाठी आपल्याला दीज वापरावं लागेल, कारण वस्तू अनेक वचनी आहेत पुढे. जसं काही इथे आपण म्हटलेलं आहे these are cars, एकापेक्षा जास्त कार्स आहेत, जवळ आहेत, म्हणून आपण दीजचा उपयोग केला आहे. धीसचा आपण उपयोग कशासाठी करतो, जवळच्याच वस्तूसाठी करतो, परंतु ती एकच वस्तू असली पाहिजे. जसं का this is a car, इथे फक्त आपण एकच कार बद्दल बोलत आहोत आणि दीज मध्ये आपण एकापेक्षा जास्त कार बद्दल बोलत आहोत, मात्र दोघांचं अंतर जवळच्याच याच्यासाठी वस्तू किंवा व्यक्तीसाठी आपण त्याचा उपयोग करतो, दीज आणि धीसचा. दॅटचा आपण बघितलं की दूरची परंतु एकच वस्तू. आता दोजचं काय आहे तर दूरचीच परंतु एकापेक्षा जास्त वस्तू, those are cars. याच्यावरून तुम्हाला काय लक्षात येतं, तर जवळची वस्तू जर असली आणि एकच वस्तू असेल तर धिस वापरायचं ते दाखवण्यासाठी. वस्तू एकच आहे परंतु लांब आहे त्यासाठी दॅट वापरायचा. वस्तू एकापेक्षा जास्त आहेत आणि जवळ आहेत त्यासाठी दीज वापरायचा. वस्तू दूर आहेत आणि एकापेक्षा जास्त आहेत त्यासाठी आपण दोज वापरायचा. जसं का this is car जवळच्या वस्तूसाठी, that is car लांबच्या वस्तूसाठी, एकापेक्षा जास्त वस्तू आणि जवळ आहे तर दीज वापरायच्या, आणि एकापेक्षा जास्त वस्तू आहेत आणि लांब आहेत तर त्यासाठी दोज वापरायचा. त्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की आपल्याला वस्तू जरी दाखवायची आहे, समोर वस्तू व्यक्ती काही तुम्हाला दाखवायचं आहे तर प्रत्येक वेळेस आपल्याला वेगवेगळा शब्द घ्यावा लागेल, की तिच्या अंतरावरून आणि त्यांच्या संख्येवरून तुम्हाला बदल करावा लागेल. I hope तुम्हाला या गोष्टी लक्षात आल्या असेल. तर आता आपण पुढचा व्हिडिओ लवकरच बनवू. तुम्ही हे शब्दार्थ पाठ करत घ्या. दिसचा अर्थ होतो हा, ही आणि ही. आता तुम्ही म्हणाल का हा होतो का ही होतो का हे होतो. ही समोरची जी वस्तू आहे तिच्या लिंग याच्यानुसार जेंडरनुसार तो बदल होतो. आता जसं का आपल्याला घोड्याबद्दल बोलायचं आहे, तुम्हाला दाखवायचं आहे की हा घोडा आहे, तर तुम्ही काय म्हणणार, this is a horse. जवळच आहे घोडा, तुम्हाला दाखवायचा आहे, तर त्यावेळेस तुम्ही काय म्हणणार, this is a horse. त्यावेळेस त्याचा मराठीतला अर्थ काय होईल की हा घोडा आहे, कारण आपण त्याला पुल्लिंगी यायच्या नाही. परंतु आपल्याला तीच गाय दाखवायची आहे, मराठीमध्ये गाय स्त्रीलिंगी आहे, तुम्ही काय म्हणणार, this is a cow. म्हणजे त्यावेळेस काऊ ही स्त्रीलिंगी आहे, पण मराठीतून त्याचा अर्थ ही गाय आहे, त्या ही साठी आपल्याला इथे हे दिलेलं आहे ही आणि ही. तर समोरची जी वस्तू असेल तिचा उल्लेख जर मराठीतून आपण पुल्लिंगी किंवा मग स्त्रीलिंगी किंवा नपुसकलिंगी करत असेल त्यासाठी प्रत्येक याच्यासाठी आपल्याला दिसच वापरायचं आहे. फक्त त्याचा अर्थ हा बी होतो, ही पण होतो आणि हे पण होतो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढची जशी वस्तू असेल त्याच्यानुसार त्याचा मराठीतून अर्थ होतो. सेम खालील दिलेले हे तसेच आहेत. समोरची वस्तू लिंग स्त्रीलिंगी, पुल्लिंगी किंवा नपुसकलिंगी आहे त्यानुसारच होतो. बाकी हे तुमच्या लक्षात आलंच असेल. दिस परत एकदा तुम्हाला रिपीट करून दाखवतो. दिस एक वस्तू, जवळची वस्तू, दॅट एक वस्तू, लांबच्या वस्तू, दीज जवळच्या वस्तू एकापेक्षा जास्त आणि दोज लांबच्या वस्तू एकापेक्षा जास्त. तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा निर्देश करण्यासाठी हे सर्व तुम्हाला कसे कधी वापरायचे हे मी आता तुम्हाला सांगितलं. याची थोडक्यात प्रॅक्टिस करा, एकापेक्षा जास्त वाक्य तयार करा. कारच्या ऐवजी दुसरं कुठलं नाऊन घ्या, तुमच्या लक्षात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.